Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी इतिहास धडा नववा मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम याची प्रश्न आणि उत्तरे. तर पाहूया स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडा. त्यातला पहिला आहे, औरंगजेब याच्या पराक्रमाने जेरीस आला होता. उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज. दोन, मा बादशाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे. उत्तर संताजी घोरपडे आणि विठोजी चव्हाण. तिसरा, गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्थ करणारा. उत्तर येसाजी कंक. प्रश्न क्रमांक दोन, पाठातून शोधून लिहा. एक, संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले? उत्तर, सिद्दीच्या ताब्यातील दंडराजापुरी किल्ल्याला वेढा घालून जंजिऱ्यावरही तोफांचा भडीमार केला, परंतु त्याचवेळी मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले. त्यामुळे संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी फिरावे लागले. प्रश्न क्रमांक दोन, संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे का ठरवले? उत्तर, पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब बादशाशी हातमिळवणी केली, म्हणून संभाजी महाराजांनी त्यांना धडा शिकवायचं ठरवलं. तीन, राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाचे जबाबदारी कोणावर सोपवली? उत्तर, रामचंद्र पंत अमात्य, शंकरजी नारायण सचिव, संताजी घोरपडे व धनाजी जाधव या सरदारांवर स्वराज्याची रक्षणाची जबाबदारी सोपवली. प्रश्न क्रमांक चार, महाराणी ताराबाईच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दात केले आहे? उत्तर, राजारामांची पत्नी ताराबाई भद्रकालीप्रमाणे कोपायमान झाली. त्यामुळे दिल्लीच्या पातशहाची औरंगजेबाची अवस्था दीनवाणी झाली. त्याचे तेज हरपले. भद्रकालीप्रमाणे पराक्रमी असणारी राजारामांची पत्नी ताराबाई मुघलांशी युद्ध करायला सज्ज होऊन तिने रणरागिणीचे रूप धारण केले. म्हणून मुघलांनो, आता स्वतःला सांभाळा. प्रश्न क्रमांक तीन, का ते लिहा. एक, औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही राज्याकडे वळवला. उत्तर, औरंगजेबाला मराठ्यांविरुद्धच्या मोहिमेत यश येत नव्हते, त्यामुळे त्याने ती मोहीम स्थगित केली. त्यानंतर त्याने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही याकडे वळवला. प्रश्न क्रमांक दोन, संभाजी महाराजांनंतर मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. उत्तर, औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत निर्दयीपणे ठार केले. त्यांच्या बलिदानाची प्रेरणा घेऊन मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. तीन, मा महाराणी येसुबाईच्या नेतृत्वाखाली असे धोरण क ठरण्यात आले. कोणत्याही परिस्थितीत मुघलांना शरण जायचे नाही. राजाराम महाराजांनी वेढ्यातून बाहेर पडावे व महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे सर्वांनी मिळून धोरण ठरण्यात आले. तर हेच होते प्रश्न इयत्ता सातवी धडा इतिहास नववा धडा महा मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.